बॉलिवूडमधील ही मॅन, शोलेचे वीरू अर्थात दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालंय. 89 वर्षांचं वय असलेल्या ही मॅन धर्मेंद्र यांनी अनेक दशकांपासून भारतीय चित्रपटसृष्टीत आपलं योगदान दिलं. धर्मेंद्र बऱ्याच काळापासून आजारी होते. काही दिवसांपूर्वी त्यांना Mumbai तील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना घरी नेण्यात आलं आणि घरीच उपचार सुरू होते. मिळालेल्या माहितीनुसार धर्मेंद्र यांचं निधन झालं असून त्यांचं अंतिम संस्कार पवनहंस स्मशानभूमीत केले जातील. दरम्यान त्यांचं कुटुंब आणि कलाकार पवनहंस स्मशानभूमीत पोहोचणं सुरू झालंय. धर्मेंद्र यांचं पूर्ण नाव धर्मेंद्र केवल कृष्ण देओल होतं. त्यांचा जन्म 8 डिसेंबर 1935 रोजी पंजाबमधील नसराणी गावात झाला. बऱ्याच दिवसांपासून त्यांना श्वास घेण्याचा त्रास होत होता. 31 ऑक्टोबर 2025ला नियमित तपासणीसाठी ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं. परंतु 10 नोव्हेंबरला त्यांची प्रकृती अचानक बिघडली. त्यानंतर त्यांना घरी आणण्यात आलं. घरीच त्यांच्यावर उपचार सुरू होते. आज अखेर त्यांची प्राणज्योत मावळली. हिंदी सिनेसृष्टीतील एका सुवर्ण युगाचा शेवट झालाय. दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालंय. त्यांच्या परिवाराकडून आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून याची अधिकृत पुष्टी करण्यात आली आहे. धर्मेंद्र हे बॉलिवूडचे सर्वाधिक लोकप्रिय आणि आदरणीय अभिनेते मानले जातात. शोले, सरदार, चुपके चुपके, धरमवीर, अनुपमा अशा असंख्य सुपरहिट चित्रपटांमधून त्यांनी चाहत्यांच्या मनावर कायमचं राज्य केलं. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच संपूर्ण बॉलिवूडमध्ये आणि देशभरातील चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे. अनेक नामांकित कलाकारांनी सोशल media वर श्रद्धांजली व्यक्त केली आहे. भारतानं आज एका महान कलाकार, दयाळू व्यक्तिमत्व आणि सुपरस्टार गमावलाय. धर्मेंद्र यांच्या जाण्यानं हिंदी चित्रपटसृष्टीत एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे.